चला आज आपण बनवूया जवसाची चटणी. त्यासाठी मी अर्धा कप इथे जवस घेतले आणि याला छान साफ करून घ्यायचं, कारण याच्यात ना बारीक बारीक अशी माती असती. चाळणीने छान चाळून घेतले. व्यवस्थित जर साफ नाही केलं ना तर पूर्ण कचकच लागेल आपली चटणी, त्यामुळे व्यवस्थित साफ करून घ्या. आता इकडे आपण एक लोखंडी तवा मांडलाय, याच्यामध्ये जवस टाकायचं आपल्याला आणि याला छान असं भाजून घ्यायचं. स्लो गॅसवरच भाजा, छान भाजलं जाईल. तीन चार मिनटं छान स्लो गॅसवर याला आपण भाजून घेऊया. हे बघा दोन तीन मिनटं झाले झाले असं तडतड उडायला लागलं ना तर समजायचं की आपलं जवस भाजायला लागले. पण आताच लगेच काढायचं नाही आपल्याला, याला अजून व्यवस्थित आपण भाजून देऊया. छान भाजलं ना तर चटणी पण छान टेस्ट लागते चटणीची. पण हलवत राहायचं याला, नाही तर एका साईडने जळेल खालून. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा. मस्त असं तडतड करायला लागले. जवस भाजले, आता गॅस बंद करा आणि एका ताटामध्ये याला काढून घेऊया आपण. हे पहा, एका ताटामध्ये काढून घेतले. थोडंसं थंड करायचं, लगेच गरमागरम वाटायचं नाही. थोडं थंड झाल्यावर आपण काढले एक मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यात भरपूर असा लसूण टाकला आहे. त्यानंतर आपण तीन चम्मच इथे मी लाल मिरची पावडर टाकली. तुम्ही अख्ख्या मिरच्या पण टाकू शकता, हे आता तिखट कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करा. मी छोटा चम्मच आहे, तीन चम्मच टाकली. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला याच्यामध्ये आणि मिक्सरमध्ये याचे छान बारीक करून घेऊया आपण. हे पहा छान असं बारीक करून घेतली बघा, मस्त चटणी आपली तयार झाली. ही चटणी खूप फायदेमंद आणि हेल्दी पण आहे. ते बघा, हे पहा आपण एका वाटीमध्ये चटणी काढून घेतली. बघा मस्त आपली चटणी तयार झाली. तुम्ही एअर पॅक डब्यामध्ये याला पॅक करून ठेवू शकता, भरपूर दिवस टिकते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.